नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आपण गुरुचरित्र या पवित्र ग्रंथामधील अध्याय 14वा आणि अध्याय 18वा याबाबतची फलश्रुती आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येतात मंडळी. घरातील भांडणे असू द्यात, दुःख असू द्यात, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवनसुद्धा कधीकधी नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय आहेत. या दोन्ही अध्यायांचे महत्त्व आणि फलप्राप्ती याबाबत आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण अध्याय 14वा याबाबत जाणून घेऊयात. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता कशी झाली या सर्वाचे संपूर्ण वर्णन या अध्यायामध्ये दिलेले आहेत मंडळी. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. म्हणजेच की आकस्मिक तुमच्यावर एखादं संकट येणार असेल तर त्यातून मुक्तता या अध्यायाच्या पठणाने आपल्याला मिळत असते आणि आपले संरक्षण देखील या अध्यायाच्या पठणामुळे होत असते. बघा मंडळी, किती महत्त्व आहे या अध्यायाचे. हा अध्याय क्रूर यवनास शासन या नावाने सुद्धा ओळखला जातो. यामध्ये श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाने प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिलेले आहे. तर या अध्यायाचे फायदे काय आहेत मंडळी, ते जाणून घेऊयात. या अध्यायाच्या पठणामुळे जीवनातील संकटांचा नाश होतो. जर तुमच्यावर एखादं संकट पुढे येणार असेल तर त्या संकटांचा आधीच नाश होऊन जातो मंडळी. सद्गुरु कृपेने आपल्या जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. त्याचबरोबर भक्ती आणि आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होते मंडळी. तर असे खूप छान फलश्रुती देणारा हा 14वा अध्याय आहे. त्याचबरोबर गुरुचरित्रातील 18वा अध्याय आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच की कर्ज असो, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. तर याबाबतचे महत्त्व आपण जाणून घेऊयात मंडळी. हा गुरुचरित्रामधील 18वा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दुःख करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे संपूर्ण चरित्र सांगतो.
या अध्यायाच्या नित्य पठणाने दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मीप्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापार असेल तुमचा मंडळी तर व्यापारामध्ये वृद्धी होण्यास व आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. गुरुचरित्रातील हा 18वा अध्याय दारिद्र्य ब्राह्मणाचे उद्धार या नावाने सुद्धा ओळखला जातो. यामध्ये श्री नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे संपूर्ण वर्णन दिलेले आहे. मंडळी, तुम्ही जर हा अध्याय वाचलेला नसेल तर नक्की वाचा मंडळी, खूप छान अध्याय आहे आणि त्याचे फायदेसुद्धा खूप छानच आहेत. आपल्याला जर नोकरीविषयी किंवा संपत्तीविषयीच्या काही समस्या असतील तर हा अध्याय नक्कीच वाचन करा मंडळी. यासाठी वेगळी अशी पूजा मांडण्याची काहीच गरज नसते मंडळी. सकाळी व संध्याकाळी आपण देवपूजा करतो, देवासमोर दिवा लावतो, त्याचवेळी आपण Swami sewa करतो, एक माळ जप करतो किंवा कोणी 11 माळी जप करतात. त्याचप्रमाणे हे गुरुचरित्रामधील 2 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत मंडळी. यामधील तुम्ही एक एक अध्यायसुद्धा वाचू शकता किंवा दोन्ही जमले तर दोन्ही एका वेळीसुद्धा वाचू शकता मंडळी. हे अध्याय तुम्ही वाचताना यासाठी विशिष्ट संकल्प करून वाचले जातात किंवा मग नित्यनियम म्हणजे दररोज तुम्ही हे वाचन करू शकता. त्याचबरोबर स्त्रियांनी त्यांच्या पिरियड्स दरम्यान 5 ते 6 दिवस याचे वाचन करू नये. गुरुचरित्र हे याचे नियम खूप कडक आहेत मंडळी. नॉनव्हेज वगैरे तुम्ही खात असाल तर त्या दिवशी याचे वाचन टाळावे. शक्यतो संकल्प करून 7, 21, 108 अशा दिवसांचे हे पारायण असते. या दिवसामध्ये तुम्ही नॉनव्हेज टाळले पाहिजे मंडळी. ह्या अशा आणि साध्या सोप्या अशा ह्या गुरुचरित्रातील अध्यायांचे नियम आहेत मंडळी. फार कठीणही नाही, वाचण्यासाठी खूप सोपे आहे. त्याचबरोबर हे अध्याय वाचताना आपण मोठ्या आवाजामध्ये वाचायचे आहे, जेणेकरून त्या अध्यायाची फलप्राप्ती आपल्या सर्व कुटुंबियांना मिळेल. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा जी आपल्या घरामध्ये आहे ती नष्ट होण्यासाठी मदत होईल. तर मंडळी, हे अध्यायाचे वाचन करून झाल्यानंतर नेहमी आपण गुरुदत्तात्रेयांची आरती म्हणायची आहे. त्याचबरोबर दत्तात्रेयांसाठी नैवेद्य अर्पणसुद्धा करायचे आहे. तर अशी साधी सोपी ही सेवा आहे, तुम्ही नक्की करा मंडळी. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.